शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. मंचर व नारायणगाव बाजार समिती इथं तीस रुपये ते सत्तर रुपये वीस किलोच्या प्रति कॅरेटचा भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट आलं आहे. त्यामुळे टोमॅटो उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांनी जगायचं कसं, असा सवाल टोमॅटो उत्पादकांमधून उपस्थित केला जातोय. धुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सर्वेक्षणास सुरुवात. मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता. विदर्भात उन्हाचा चटका तर अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळी मक्याची आवक सुरू झाली आहे. या नवीन मका पिकाला प्रति क्विंटल पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत दर मिळतोय. मुंगी घाटात रंगणार काठ्या कावडींचा थरार. शिखर शिंगणापूर इथं लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शंभू महादेव यात्रेचा आज मुख्य दिवस असून मानाच्या कावडी आज मुंगी घाट चढणार आहेत. साहस आणि भक्तिशक्तीचा रोमहर्षक कावड सोहळ्याचा थरार आज मुंगी घाटात रंगणार असून कावड सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक शिंगणापूर नगरीत दाखल झालेत. नांदेडमध्ये अवकाळी वादळ व गारपिटीचा तडाखा, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. नांदेड जिल्ह्यात तापमानाचा पारा एक्केचाळीस अंशावर पोहोचला असतानाच मंगळवार दिनांक आठ रोजी सायंकाळी जिल्ह्यातील अर्धापूर, हदगाव, हिमायतनगर या तालुक्यातील मेघगर्जनेसह अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. अटी शर्ती लागू केल्या, छाननी केली, मात्र ladki bahin लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याऐवजी वाढली. ladki bahin योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर जमा होणार, मंत्री आदिती तटकरे यांनी केली घोषणा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जमिनीच्या वादातून सुटका होणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. जमिनीच्या ताब्यावरील वाद मिटवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सलोखा योजनेला एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सध्या तुरीला सरासरी सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. गहू सध्या दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. सरकारची हमीभावानं गव्हाची खरेदी देखील सुरू झाली आहे. सध्या कलिंगडाला प्रति क्विंटल सरासरी आठशे ते एक हजार रुपये भाव मिळत आहे. कलिंगडाची बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होत जाईल, यामुळे दरातही वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. लाडक्या बहिणींमुळे पोस्ट ऑफिसला अच्छे दिन. अहिल्यानगरमध्ये एक लाख तीस हजार महिलांनी उघडले पोस्ट खाते. आजपासून संपूर्ण देशात वक्फ कायदा लागू झाला. केंद्र सरकारनं अधिसूचना जारी केली. पंतप्रधान किसान योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना योजनेत सहभागी करून घेण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. नव्यानं सहभागी होणाऱ्या लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया पंधरा एप्रिलपासून सुरू होणार आहे.
देशभरातील विठ्ठल भक्तांसाठी खुशखबर, आषाढीला टोकन दर्शनाची व्यवस्था मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार प्रायोगिक सुरुवात. उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामुळे तीस विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात, ट्रॅफिकमध्ये अडकल्यानं परीक्षेला गैरहजर. नांदेडच्या शेतकऱ्यांची सेंद्रिय हळदीला पसंती. शासनाच्या विविध योजनांमधील घरकुल लाभार्थ्यांसाठी आता पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू उपलब्ध करून देण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून नदी व खडीपात्रातील वाळू रेतीचं उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन विक्री डेपो पद्धतीऐवजी यापुढे लिलाव पद्धतीनं करण्यात येणार आहे. वाडा मोखाडा तालुक्यात अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या घरांचं आणि फळबागायतदारांचं प्रशासनाकडून पंचनामे सुरू. गावागावातील गोरगरीब कुटुंबांसाठी आनंदाची बातमी. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी मिळणाऱ्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांना एकूण दोन लाख नऊ हजार रुपयांचं आर्थिक सहाय्य मिळणार आहे. यामध्ये पंधरा हजार रुपये सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी स्वतंत्रपणे दिले जाणार आहेत. सोयाबीनला सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील सोयाबीनची आवक कमी असली तरी सरकारचा स्टॉक शिल्लक आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावात चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची आवक पुढील दोन आठवड्यात आणखी कमी जाईल, दरालाही आधार मिळेल असा कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. अहिल्यानगरमध्ये सूर्यघर योजनेतून महिन्याला पंधरा पूर्णांक आठ मेगावॅट वीज निर्मिती, शासनाकडून मिळते साठ टक्के सबसिडी. अकोले तालुक्यातील निळवंडे धरणातून काल सोमवार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता उन्हाळी हंगामासाठीचं पहिलं पाणी आवर्तन सुरू करण्यात आलेलं आहे. हे आवर्तन सोळाशे क्युसेक्सनं प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आले असून सलग पंचवीस ते अठ्ठावीस दिवस चालणार आहे. यामुळे भागातील शेतकरी व गावकरी वर्गाला दिलासा मिळणार आहे. तुला कुडाळला यावंच लागेल, मी जीवन संपवत आहे, मित्राला मेसेज पाठवून पोलिसाची गळफास घेत आत्महत्या. कोल्हापूर येथील धामणी नदीत शेतकऱ्यांनी सुमारे अडीच लाख रुपये खर्चून बांधलेल्या मातीच्या बंधाऱ्यामधील पाणी आटल्यानं नदीपात्र कोरडं पडलंय. सध्या धामणी नदीत पाण्याचा खडखडाट झाला असून खेरीवडेपासून जर्गी कडवेपर्यंतच्या सात गावांना आतापासूनच पाणी टंचाईच्या झळा भासू लागल्यात. दूरवर धुराचे लोट, उष्ण झळांनी मोर, लांडोर, माकडे सैरावैरा पळाले. दौलताबादच्या किल्ल्याला भीषण आग. अलमट्टी प्रश्नी नेत्यांची उदासीनता, जल आयोगाला पाच हजार पत्र पाठवून उंची वाढवण्यास विरोध. वर्षभरापूर्वी प्रेमविवाह, गळा दाबून रेल्वे कर्मचाऱ्याच्या असलेल्या पतीचा खून, हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याचा रचला बनाव, पोस्टमॉर्टम रिपोर्ट येताच सत्य उघड.
सिन्नर इथं सासरी वाद झाल्यानं माहेरी गेलेल्या पत्नीबरोबरच सासूसोबत वाद घालत पतीनं आधी स्वतःला पेटवून घेतलं, त्यानंतर पत्नी सासूला मिठी मारत त्यांनाही पेटवल्याची धक्कादायक घटना सिन्नर तालुक्यातील सोनेरी गावात घडली आहे. बळजबरीनं सेक्स ओपन मॅरेजसाठी दबाव टाकायचा पत्नीचे प्रसन्ना शंकर यांच्यावर आरोप. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये हृदयाला कंप फोडणारी घटना घडली आहे. इलेक्ट्रॉनिक सिटीच्या चिक्का थोगुरू परिसरात शुक्रवारी रात्री एका व्यक्तीनं भर रस्त्यात बायकोवर चाकू हल्ला करून तिची हत्या केली. बायकोचा अफेअर असल्याच्या संशयातून त्यानं हा चाकू हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या चार वर्षापासून दोन्ही नवरा बायको वेगळे राहत होते, पण या घटनेमध्ये बंगळुरूमध्ये खळबळ उडाली आहे. पीएम किसान योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेचा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळणार नाही. केंद्र सरकारच्या गाईडलाईन्सनुसार ई केवायसी आणि जमिनीचं व्हेरिफिकेशन करणं अनिवार्य आहे, जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची माहिती मिळेल. ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत केवायसी केली नाही त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाही. ज्यांनी याआधीही ई केवायसी केली नाही त्यांना एकोणीसावा हप्ता मिळाला नव्हता. मोसंबीचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालन्यात मोसंबीचे दर हे सहा ते सात हजार रुपयांनी घसरलेत. परिणामी मोसंबी उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेत. गेल्या वीस दिवसांपूर्वी जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील मोसंबीच्या मार्केटमध्ये बावीस ते पंचवीस हजार रुपये प्रति टन भाव होता. आज एकट्या नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांपैकी लासलगाव, मालेगाव, मुंगसे, कळवण, सटाणा, पिंपळगाव, बसवंत या बाजार समित्यांमध्ये जवळपास ऐंशी हजार क्विंटल उन्हाळ कांद्याची आवक झाली आहे. आज लाल कांद्याला सोलापूर बाजारात एक हजार रुपये, धुळे बाजारात अकराशे रुपये, लासलगाव बाजारात एक हजार तीस रुपये, नागपूर बाजारात एक हजार चारशे पन्नास रुपये तर मनमाड बाजारात अवघा नऊशे रुपये दर मिळाला. गतवर्षीच्या तुलनेत चिंचेच्या दरात सुधारणा. तासगाव बाजार समितीत चिंचेचे सौदे सुरू झालेत. यंदाच्या हंगामात शंभर ते दोनशे रुपयांची पोती एक पोतं पन्नास किलोचं आवक होत असून त्यास प्रति क्विंटल दहा ते बारा हजार रुपये असा दर मिळतोय. गतवर्षीच्या तुलनेत प्रति क्विंटलला एक ते दीड हजार रुपये अधिक आहे. त्यामुळे चिंच उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोलापूरसाठी उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग. भीमा नदीवरील पिण्याचं पाणी आवर्तन उजनी धरण विद्युतगृहामधून सुरुवातीस सोळाशे क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात येणार असून आवश्यकतेनुसार विसर्गामध्ये टप्प्याटप्प्यानं वाढ करून सहा हजार क्युसेक्स करण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता रा पो मोरे, उजनी धरण व्यवस्थापन विभाग भीमानगर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.